तंदूर तयार झालेला आहे. आता तंदूरचे आयटम बघूया कसे तयार होते. सिंधुदुर्गातला पहिला तंदूर वडापाव तळेरेला आहे. तळेरे तळे बाजारपेठेमध्ये, तळे नाक्यावरती सलगर चहा आणि पवार गुळाचा चहाच्या समोर तळे नाका. पाऊस चालू झाला आहे आणि नेहमीप्रमाणे बाजार भरलेला आहे तळ्याचा. जबरदस्त पाऊस चालू आहे, एकदम खतरनाक पाऊस पडतोय. हा पाऊस थांबला की आपण बाजारात जाऊया. नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या मस्त पावसाचं वातावरण झालं आहे आपल्या गावाकडे आणि आता मी तळ्यात चाललो आहे आणि अशा थंडगार वातावरणात एक विशेष असा वडापाव, म्हणजे ज्याच्यावर मी दोन महिन्यापूर्वी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला भरभरून प्रसिद्ध, म्हणजे लाखोमध्ये व्ह्यू व्ह्यूज गेले त्या व्हिडिओचे. तर तंदूर वडापाव म्हणजे आपल्या कोकणामधला, खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला तंदूर वडापाव असं ह्या वडापावची ख्याती झाली आहे. आणि आता भरपूर लोकं त्यांना म्हणजे हळूहळू लोकांचं प्रेमसुद्धा भेटले त्या वडापावला, कारण वडापाव हा आपला आवडीचा पदार्थ आहेच, पण त्यात करून तंदूर वडापाव ही त्यांनी एक नवीन गोष्ट ॲड केली. आणि आता त्यांनी अजून काही गोष्टी ॲड केल्यात, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये जसं तंदूर वडापाव आहे तसं तंदूर पण ॲड केले. तर आता आपण बघूया कशाप्रकारे त्यांचं ते हॉटेल चाललं आहे ते, आणि त्यांनी जे आता म्हणजे नवीन नवीन काही ना काही आयटम चालू केले ते पण आता जाऊन बघणार आहेत. आणि तळ्यात नेहमीप्रमाणे बाजार भरलेला आहे, कारण आज मंगळवार आणि मंगळवारचा बाजार आहे. तर नंतर मी बाजारात पण थोडा फेरफटका मारणार आहे. आणि सध्या आपला तरळे वैभववाडी मार्गे कोल्हापूर रोड याचं काम तरळे नाक्यावरती चालू आहे, तर तिथे पण जरासं फेरफटका मारून बघूया काय चाललं आहे ते, कारण आता दोन्ही साईडचा रस्ता बऱ्यापैकी तयार होतोय, कारण पहिल्यांदा एक साईडचा रस्ता तयार झाला होता, तर दुसऱ्या बाजूचा रस्तासुद्धा कशा प्रकारे काम चालू आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे एक मस्त फेरफटका मारून आपण काय चाललंय ते बघूया आणि सध्या या मस्त निसर्गरम्य अशा पावसाळी वातावरणाचा आनंद घेऊया. आणि मी आता आलो आहे वैभववाडी रोडला, आता हे तराळे नाका आपलं, आणि तराळे नाक्यावर वैभववाडी रोड. आता इकडचं काम बऱ्यापैकी झालं आहे बघा, दोन्ही भागाकडचा रस्ता तयार झाला, हा चालू आहे सध्या. तर हा आहे आपला तरळे कोल्हापूर रोड वैभववाडी मार्गे.
तिकडे आता काम चालू आहे. त्यामुळे हा आपला कोकणातला एक महत्वाचा महामार्ग लवकरच संपूर्ण तयार होईल, म्हणजे या वर्षीपर्यंत. अशा प्रकारे मस्त रोडचं काम पण झालेलं आहे इकडे. हे बघा, नाक्यापासून रोड बऱ्यापैकी तयार झाला. आता पुढे पुढे वैभववाडीपर्यंत रोड तयार होईल. म्हणजे मध्ये नादवडे गावात पण झालाय, नादवडे, कोपिसरे, वैभववाडी. आणि आता पण चाललंय बाजारात. मस्त पाऊस चालू झालेला आहे. कमरबस्तीत आपण तयारी देतो. जरा बाजारात फेरफटका मारूया. नेहमीप्रमाणे बाजार भरलाय, पाऊस सुद्धा रिमझिम चालू आहे. कच्चाकच गर्दी आहे बाजारात.
यावो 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 वीस वीस वीस.
हो
होईल मग उद्या होईल, उद्या पाठवते.
हा, उद्या तर आता नाही दे बाकी तर उद्या तरी सांगा.
हो.
काय तुमका मात्र नाही दिला निश्चय वाटतं.
आज ना? होय होय. पाऊस येतो, पाऊस येतो, थांबा थांबा.
अरे.
नवीन टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
काय ना बाकी मस्त मजेत.
पाऊस पडता पाऊस,
पावसान कंटाळा दिला.
बाजारपेठेतला पाऊस बघा. पावसामुळे थांबलोय मी इकडे खटावकरांच्या दुकानात.
काय मग बाकी?
तर हा बाजारपेठेतला पाऊस बघतो इकडे बघा, सुकी मच्छी आणि बंदुके बघा करायची आहे यांच्याकडे. एकदम रिमझिम पाऊस पडतोय तळ्याच्या बाजारात. आज दिवसभर पाऊस आहे. काय म्युझिक प्लेअर
काय म्हणता, बरं आहे ना?
एकदम म्हणजे पावसातली बाजारपेठ. पाऊस चालू झाला आहे आणि नेहमीप्रमाणे बाजार भरलेला आहे तळ्याचा. काय पावसाची काय खरेदी? आज बाजार जरा शांत आहे थोडं ना, पावसामुळे लोक शेतीतच. हा लावणीत सगळेच. भाजी बघूया, भाजी कशी? पालक पालक दहा रुपये.
पालक दहा रुपये.
एक पालक द्या,
पैसे नंतर देतो. पैसे कोथिंबीर वगैरे.
कोथिंबीर पण द्या. कशी आहे ते?
वीसला एक, दोन घ्या, तीस द्या. शेतकरी मा द्या.
वीसला तीन,
तीसला दोन.
वीसला दोन.
हम्म.
पावसाची सर पडलेली आहे भाजी, पाणी बघा इकडे वाट्यावर भाजी वीस रुपये वाटा. इकडे काय बटाटे कांदे असे
चाळीस
चाळीस रुपये काय बटाटे आणि कांदे
चाळीस रुपये शंभर तीन.
शंभरला तीन. बटाटा शंभरला अडीच किलो.
तुम्ही मग होय मग असं जागा जरा सगळ्यांनी नंतर हे करतात काय
पण व्हिडिओ करून घ्यावा.
हम्म कांद्या बटाट्यावाले.
ते बस.
ते बसा तिकडे.
तुमचं नाव काय?
वरून का वरून का सरळ सरळ.
कैसरले तर यातलेच ना? सबस्क्रायबर आहेत आपले, व्हिडिओ बघतात काय? व्हिडिओ कसे वाटतात?
होय होय, छान छान. मी बघते काय व्हिडिओ.
<laughs> तुमचं घर काय मग?
होय, सरळ प्रॉपर बाजारात.
बाजारात? ओके. वरून काय बटाटे घेऊन गेले? बटाटे बटाटे घेऊन गेलास?
हो, बटाटे घेऊन.
हा. बाजार आज जरा बाजारात गर्दी कमी आहे पावसामुळे ना, पावसामुळे सगळे थंडावले.
हो, आज बाजार कमी आहे, कमी आहे पावसामुळे.
कोणत्या चॅनलला?
तर आता मी तराळे नाक्यावरती आहे, आपला एस टी स्टँडच्या बाजूला हे नाका आहे तराळे नाका, आणि इकडेच आहे आपला तंदुरी वडापाव. आणि आपल्याबरोबर सौरभ साहेब आहे तिकडे. हे नाव काय तुमचं, पूर्ण नाव काय?
वैभव कृष्णा सोरप.
आणि मागच्या वेळी मी आलो होतो तेव्हा इकडे कोण होतं ते?
ते आमचा पाहुणा होता, भाचा होता.
पाचा होतं ना? तो आता कुठे गेला?
तो मुंबईला गेला आहे त्या जॉबसाठी.
कामानिमित्त. Okay okay. मग आता दोन महिने झाले ना चालू करून?
एक एप्रिलला आम्ही चालू केला.
हां
एक एप्रिलपासून नंतर मग तो होता एक महिनो, एक महिनाभर.
हां हां
त्यानंतर मग तो मुंबईला गेला जॉबसाठी.
हां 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 कामानिमित्त तिकडे गेला, बरोबर. मग आता तुम्ही झाला होता आणि कसा रिस्पॉन्स आहे तेव्हापासून?
आता मी चालवतो. तेव्हापासून आहे, जसा आहे तसाच आहे.
कारण तो व्हिडिओ पण तुमचा व्हायरल झाला होता, दीड लाख व्ह्यू आहेत त्याला जवळपास. आणि आता म्हणजे आता सध्या तुमचे नवीन नवीन काय काय आयटम चालू केले?
मी आता चिकन तंदुरी चालू केली आहे आणि चिकन सिक्स्टी फाय चालू केला आहे.
हां, chicken sixty five, chicken tandoori आणि फ्रँकी पण चालू केलं पहिल्यापासून ना, वडापाव Frankie.
घरी फ्रँकी आहे, पहिल्यापासूनच आहे. फ्रँकी पण veg Frankie, non veg Frankie आहे.
हम्म. हे बघा आबा वडापाव, मालवणचा पहिला तंदूर वडापाव, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातला पहिला तंदूर वडापाव आहे. हे तराळ नाक्यावरती ब्रिजच्या खाली, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एक समोर आहे आपल्या सलगर चहा आणि इकडे पवार चहाच्या समोर. तुम्ही तराळ झाल्यानंतर सलगर चहा आणि त्याच्या समोरच आहे. आणि टायमिंग आहे तुमचा?
मी दुपारी तीन वाजता येतो.
हा, तीन ते
तीन ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत जो आहे तोच टाईम आहे.
म्हणजे सेमच टाइम आहे. आणि आणि बाजारा दिवशी काय वेगळा?
बारावी मंगळवारचा मी लवकर येतो, दहा अकरा वाजता येतो मी सकाळी.
हां, मंगळवार आहे ना.
नाही, आता चालू दोन टाइम करणार आता सीझनला.
हो, आता सीझनला करणार हळूहळू ना, हळूहळू ते आता रिस्पॉन्स बघून म्हणजे सकाळचं पण चालू करणार आहे. बघा तंदूर आता इकडे चालू होते, थोड्या आपण बघूया तंदूर वडापाव कसा बनतोय ते. इकडे आता त्यांची फ्रँकीचं काम चालू आहे.
कशी तुमची गाव पावडर गाव एका एका एक वीस पंचवीस मागला
हा, तर सकाळी पण करणार ना?
ते बी फक्त एक दहा दहा पण दहा एक याबद्दल म्हणजे काय आम्हाला पाव सांगायचे लागतं.
बरोबर बरोबर. वे वेगळे पाव वेगळे आहेत ना तुमचे?
पावाचं हा पाव वेगळे
पाव मी नांदगावमधून आणतो.
हां, मोठ्या साईजचे पण. हां, हे बघा गोल पाव आहे, त्याच्यामुळे तंदूर पावसाठी गोल पाव आणतात, त्याच्यामुळे पाव पण वेगळे असतात त्याचे, नांदगावरून आणतात ते.
गोल पाव आहेत, बर्गर पाव.
आमचे पाव ते स्पेशल नांदगाववरून
हां हां हां, त्याच्यामुळे ऑर्डर अगोदर सांगावी लागते, बरोबर.
हा अगोदर ऑर्डर. एक समजा उद्या पाहिजे की नाही, एक आम्हाला पन्नास पाहिजे किंवा एक पंचवीस पाहिजे, तर उद्या आज येऊन सांगणार की नाही तर उद्या तिची झटकन.
आणि तुमचं? हां हम्म.
पण ते काय माहिती आहे,
हां,
टेस्टी तिची गरम गरम असं पण टेस्टी, गरम गरम.
बरोबर, गरम गरमच खायचं ते, थंड नाही काय, कारण तंदूरचा फ्लेवर जातो मग. हां हां
हा एक सांगा होतो की नाही, म्हटलं आम्ही असं करतो आता ह्याच्यावर कसे बी आम्ही एक पंचवीस तीस ह्या करता येते काय एकाला पंचवीस तीस करतो मी, पण ते गरम करा पण लांबीचे न्यायला ते लांबी न्यायला थंड होतं.
हां हां बरोबर. एका टायमिंगला चार पाच थोडं रुपये कमी होतं. हो हां हां थंड होणार, बरोबर.
हां, पण ते घड बांधले प्लॅस्टिकचे ना ते गरम एक अर्धा तास गरम राहतात.
गरम गरम खायचा इकडे यायचं. हां हम्म बरोबर. तंदूर वडापाव, बरोबर.
आणि डबल आहे ना,
तंदूर वडापाव गरम खाण्याचीच मजा.
हां, डबल तिची.
बरोबर. तर तंदूर रेडी होते, आपण आता वडापाव बघूया कसं बनवतो. हे पप्पा तुमची पण आयडिया, आयडिया कोणाची तंदूर वडापावची?
आता ते आमच्या भाच्या होता तो नातू आहे, तो नातवान दाखवली.
हां हां
आपण आम्ही पण करायचं, पण ही मटेरियलचं आम्हाला कळत नाही.
माहिती नव्हतं, बरोबर
मी म्हणतो कुठलीही वस्तू करतो मी, पण आता ही मटेरियल आम्ही शिक्षण हो शिक्षण मी मालवणी जेवण बनवतो.
बरोबर. तुम्ही आचार्य आचार्य आहेत ना, जेवण बनवता ना? अरे वा वा वा, चालेल.
हां, मी ह्याच्याबोत जेवण बनवायला गेलो तुमच्या मा ह्याला ठाण्यापूर,
हां हो, कशा क म्हणजे कशा आहेत ना?
ठाण्याचा दीपक जटराई त्यांच्या लग्नाला गेलो होतो, ल लगीन होतं.
हां मग लग्नाची पण ऑर्डर घेता म्हणजे आता तुम्ही जास्तीत जास्त किती माणसाचं जेवण बनवलं?
हो, लग्नाची पण ऑर्डर. आत्ता एक सरासरी मी आत्ता हल्ली या दोन वर्षात मी कमी केलं, म्हणजे काय माणूस मिळत नाही.
हां नाही, पण अगोदर केवढी किती लोकांची ऑर्डर यायची
आम्ही पाच पाच हे पूजे जेवण आम्ही करतो तिघजण, आमच्या रिक्षावाल्यांची पूजा असते की नाही, तिघजण आम्ही जेवण करतो.
पूजे मा कशाचं रिक्षावाल्यांची? हां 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 किती लोकांचं जेवण असतं आता?
हा तरी एक खेपेन एक पाच सहा हजाराचा माणसाच्या, हो पाच सहा हजार माणसं.
पाच सहा हजार मंडळीचं ना? त्यामुळे यांना जेवणाचा पण अनुभव आहे.
डाळ भात, कसली भाजी, भाजी,
हां बरोबर. म्हणजे कार्यक्रमाचं जेवण सगळे करते तुम्ही,
हो अगदी काय कर.
मालवणी जेवण भेटत तुमच्या इकडे, त्यांच्या म्हणजे आवडीचं आहे. आणि तुम्ही आता हे
आता तसं चांगलं कार्यक्रमात जेवण करायला जायचं ना, आम्ही मालवणी पद्धत, म्हणजे आमची मालवणी पद्धत हा.
बरोबर.
मग आम्ही आमचं एक जोडीदार आहे त्याला बी आम्ही बोलवतो, असं आहे.
हां हां फक्त आता वयानुसार कमी केलं तुम्ही,
हां, मी आता वया जसं कमी केलं आणि हा पेशंटमध्ये त्याचं ह्या राहत नाही.
आता या हॉटेलमध्ये लक्ष घाललं.
आणि काय आता आम्ही खेपेन पन्नास पन्नास किलो तांदूळ उच उकळलेलं माणूस आहे, पण ते काय माहिती आहे आत्ता ती झपत नाही.
बरोबर. हां हां
एखादे असणारे काय एक पन्नास किलो टोप आमटीचं उतरायचं म्हणजे आम्ही दोघा दोघाच उतरायचो, तेवढी आता ताकद राहिली नाही, त्यामुळं आम्ही जेवण कमी केलं.
बरोबर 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 तेव्हा बरोबर. नाही पण शेवटी म्हणजे कला आहे ना, आचार्य कला आहे.
हां हां, अच्छा, कला कला कुठली बी.
हा प्रमाण सगळं माहित आहे. हां ठीक आहे, बरोबर.
हां, तुम्हाला जर आम्ही भात जर बनवला की नाही, हे तुम्ही आता हे ह्या बनवतात ते सोडा टाकून हे बा बनवतात.
हां हां हां
आम्ही बिन सोड्याचा भात तुमका तसाच फळफळीत झाला तर तरच ह्या करायचं, पण तांदळाचा तांदूळ वापरू लोक तांदूळ देत तसे भात मोडणार बी नाही, इतकी आमची ह्या आहे कला.
बरोबर बरोबर. हां तेच ते बरोबर. मग आता या हॉटेलची आयडिया म्हणजे तुमची घरातली सगळ्यांची मिळून आयडिया आहे.
आम्ही घरातचे करतात.
अजून काय काय ॲड करणार ना आता पुढे?
आता ह्याच्या पुढे आम्ही काय नाही काय काय नवीन नवीन आयटम म्हणजे काय,
ज्या तळ्यात काय भेटत नाही किंवा सिंधुदुर्गात भेटणार ते सगळं चालू करणार.
हां असा.
हळूहळू त्यांच्याकडे नवीन नवीन आयटम चालू होतील बघा. सध्या फ्रँकी बनते इकडे, नंतर आपण वडापाव बघूया. ही एक फ्रँकी ना,
हे चिकन फ्रँकी,
चिकन फ्रँकी.
त्याच्यामध्ये दोन अंड्याचा आमलेट असतं प्लस चिकन.
हां चिकन किमा चिकन असतं, बारीक चिकन आहे.
चिकन किमा.
आणि नंतर आता पुन्हा तंदूरमध्ये ठेवतात.
हा, तंदूरमध्ये.
ओके, आता बघूया. यावा खाव किंवा तर तिला सर नक्की ट्राय करा. नाही सगळे त्यांचे मसाले स्वतःचे आहेत, म्हणजे तुम्ही स्वतः सगळं तयार केलेलं आहे ना,
स्वतः स्वतः तयार केलेले मसाले सगळे.
होममेड रेसिपी आहे, त्यामुळे वेगळी टेस्ट देते. तर तुम्हाला असं तंदूर फ्लेवर जर खायचं असेल तर तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करतो. नंबर सांगा, नंबर तुमचा.
Eight one six nine double one three one zero one double one three one zero one.
Eight one six nine double one three one zero one या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता काय ऑर्डर असेल तर. तंदूर वडापाव, तंदुरी आयटम सगळे, तंदूर तयार झालेला आहे. तंदूरचे आयटम बघूया कसे तयार होते. सिंधुदुर्गातला पहिला तंदूर वडापाव तळेरेला आहे, तळेरे तळे बाजारपेठेमध्ये, तळे नाक्यावरती, सलगर चहा आणि पवार गुळाचा चहाच्या समोर, तळे नाका. तंदूर वडापाव
Tandoor cheese vada pav.
Tandoor cheese vada pav. आणि आपण तंदूर वडापाव बघतो. तंदूर आहे
फ्रँकी बनवशी दोन चिकन चिकन जरा जास्त तिखट
कुठले चिकन हवे की व्हेज? हा बन किती व्हेज तंदूर चिकन.
किती वेळ लागेल?
आणि तंदूर चिकन मॅरिनेट करून आणलेलं आहे इकडून. तंदूर बघूया कसं लागलं.
किती वेळ लागणार शिजायला?
मी दहा ते पंधरा मिनिटात होता.
अशा प्रकारे मस्त तंदूरचा फ्लेवर असेल चिकन तुम्हाला भेटेल ते तंदूर चिकन. आणि नवीन चालू केलं तंदूर चिकन, नवीन ॲडिशन आहे. म्हणजे तंदूर वडापाव, तंदूर चिकन, फ्रँकी, अशा प्रकारे सगळे तंदूरचे आयटम भेटतात. आणि अजून अजून ते ॲड करतील. आता तर मी म्हणजे एप्रिलपासून चालू केलं आहे, लोकांचा रिस्पॉन्स बघून अजून काही आयटम नक्कीच ॲड होतील भविष्यात. तुम्ही ट्राय करा तर नक्की ट्राय करा. त्रय नाक्यावरती आबा वडापाव. इकडे तर जोरदार तंदूरची तयारी चालू आहे. आणि आता प्रेक्षकांसाठी काय सांगणार, इकडे या मस्तपैकी खा, एन्जॉय करा. काय हां, आणि नवीन नवीन म्हणजे केलं व्यवसाय, त्याला सपोर्ट करा.
इथली टेस्ट बघा. नवीन मेन्यू चालू केला आहे.
हां, म्हणजे आपली आता मराठी मुलं सगळे हळूहळू व्यवसायात उतरत आहेत. आता याच्यावर काय करायचं तुम्ही, म्हणजे हॉटेलच्या अगोदर?
हॉटेलच्या अगोदर मी जॉबला होतो नडगिव्याला कंपनीमध्ये.
हां, कुठे? हां, मग आता स्वतः चालू केला.
आता स्वतः चालू केला आहे.
ओके, अशा प्रकारे उद्योजक बनतात आपली सगळी लोकं, चांगली गोष्ट आहे. आणि नक्की आपली टेस्ट ट्राय करा. त्यांची स्वतःचे सगळे मसाले आहेत आणि स्वतःचे रेसिपी आहेत सगळ्या, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा.
सगळं स्वतःचा घरगुती.
या तंदूरची तयारी करूया. आणि आता माझ्यासमोर आहे सिंधुदुर्गातला पहिला तंदूर वडापाव. मे महिन्यामध्ये आपण यांचा एक व्हिडिओ बनवला होता शॉर्टमध्ये. आता मी पुन्हा आलो यांच्याकडे. आता भरपूर गोष्टी ॲड झाल्या तिकडे, बघूया कशा प्रकारे येतो. चांगला आहे, म्हणजे वडापावमध्ये वेगळी व्हरायटी जर ट्राय करायची असेल ना, नक्की ट्राय करा. आणि वडापाव सगळीकडे खातो आपण, पण हा तंदूर वडापाव आहे, मस्त मस्त टेस्ट आहे. तुम्ही सुद्धा ट्राय झाला तर नक्की ट्राय करा.